वृषभ रास हा सप्ताह आपल्या राशीला अशुभ फळे देणारा असा जाणार आहे, कारण आपले मन अप्रसन्न आणि अस्थिर राहील. त्यामुळे कोणत्याच कार्यामध्ये आपले लक्ष लागणार नाही. याचा आपल्या कुटुंबावर डायरेक्ट परिणाम होऊ शकतो. याची आपण प्रथम खबरदारी घ्या. आपल्या जोडीदारासोबत छोट्याशा कारणाने वाद निर्माण होईल आणि बघत बघत हा वाद वाढण्याची शक्यता आहे. जमलं तर बोलून हा वाद मिटवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. सप्ताहाच्या सुरुवातीलाच थोडंसं वाहन चालवण्यामध्ये सावधगिरी बाळगा, नाहीतर छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता आहे. आपण एखादे नवीन कार्य करणार असाल तर आपले गुप्त शत्रू आपल्याला त्रास देण्याची दाट शक्यता आहे. सोबतच कोणत्याच गोष्टीमध्ये उतावळेपणा दाखवू नका, कारण याचे आपल्याला वाईटच परिणाम मिळण्याची शक्यता आहे. आपल्या मित्राच्या संगतीचा अजून एकदा तुम्ही विचार करा, कारण त्यांच्या वाईट संगतीमुळेच आपले नुकसान पण होऊ शकते. चांगले आणि वाईट मित्र ओळखायला तुम्ही आधी शिका. आपण ह्या सप्ताहात कसल्या तरी मानसिक तणा तणावामध्ये राहाल आणि त्यामुळे आपली वैवा वैचारिक पातळी ही थोडीशी डगमगू शकते. आपण कोणत्याही गोष्टीचा अतिताण घ्याल आणि हे आपल्या स्वास्थ्यासाठी अजिबातच योग्य नाही. आपण जर कोठे कर्ज घेतलेले असतील तर त्यातील बोजा वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपला आर्थिक ताणही वाढेल. सध्या कोणत्याही कामासाठी आपल्याला सतत प्रवास करण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण थोडेसे चिडचिडे राहाल, परंतु संयम आपल्यालाच बाळगावे लागणार आहे. कोणताही निर्णय घेताना अविचारीपणा करून चालणार नाही. प्रत्येक गोष्टीचा तुम्ही आधी विचार करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. ह्या सप्ताहात काही अचानकपणे आपल्या जीवनामध्ये अप्रिय घटना अचानकपणे घडतील, त्यामुळे सध्या तरी आपण खूपच सावधान राहण्याची गरज आहे. जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर एकमेकांशी गोडीने वागा, नाहीतर उगीचच मतभेद होतील आणि आपल्यामध्ये अबोला निर्माण होईल. विवाह इच्छुकांसाठी हा काळ थोडासा प्रतिकूल प्रतीत होत आहे, त्यामुळे सध्या आपण विवाहासाठीचे प्रयत्न ह्या सप्ताहापुरती तरी थांबवावा, हेच योग्य राहील. आपले कोणतेही कार्य करताना नीट विचार करूनच मग ते कार्य करा. व्यावसायिक वर्गाला या सप्ताहामध्ये पाहिजे तसे आर्थिक लाभ मिळणार नाही, उलट नुकसानच होण्याची जास्त शक्यता आहे. आपल्या व्यवसायामध्ये आपल्याविषयी कोणत्याच प्रकारचा गैरसमज पसरणार नाही याची तुम्ही प्रथम काळजी घ्या, खबरदारी घ्या. आपले हितशत्रू असा प्रयत्न नक्कीच करतील, त्यामुळे तुम्ही सावध राहा. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून त्रास होण्याची दाट शक्यता आहे. सोबतच आपली नोकरी बदलण्याचा तुम्ही जर विचारात असाल तर विचार करा, परंतु बदलण्या बदलण्यासाठीचे जे परिणाम आहेत किंवा जी परिस्थिती आहे ती तुम्हाला अनुकूल अशी मिळणार नाही, तरी तुम्ही अजून एकदा या विचाराचा तुम्ही विचार करा. तरुण वर्गाला एखादी नवीन संधी मिळेल स्वतःला सिद्ध करण्यासाठी, परंतु आधी प्रत्येक गोष्टीचा तुम्ही विचार करा, परिणामांचा विचार करा आणि मगच काय तो तुम्ही निर्णय घ्या.
महिला वर्गाला त्यांच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण जुने काही आजार आपल्याला त्रास देण्याची शक्यता आहे. सोबतच जर कुठे प्रवासाला जाण्याच्या जर तुम्ही विचारात असाल तर सांभाळून जा, आरोग्य जपा आणि आर्थिक बाबींमध्ये थोडेसे सावध राहा, कारण धनहानी होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गाला थोडा प्रतिकूल काळ आहे. सध्या आपले मानसिक स्थैर्य बिघडण्याची शक्यता आहे, त्यामुळे यावर आपण उपाय शोधा. मनासारखे कोणतेच कार्य घडणार नाही, तरी तुम्ही चिडचिड करू नका. मन शांत करण्याचा तुम्ही प्रयत्न करा, तुमची एकाग्रता वाढवा. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना काही अप्रिय घटनांचा सामना करावा लागू शकतो आणि त्यामुळे आपण मेंटली थोडेसे डिस्टर्ब व्हाल, याचा परिणाम साहजिकच तुमच्या अभ्यासावर होणार आहे. तरी इथे थोडीशी आपण काळजी घ्यावी. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला ह्या सप्ताहात आरोग्यविषयक काही चिंता त्रास देण्याची शक्यता आहे. विशेष करून उष्णतेचा त्रास तुम्हाला होईल, तरी यावर तुम्ही उपाय शोधा. प्रकृती थोडीशी अस्थिर राहील, सोबतच मानसिक स्वास्थ्यही चांगले असणार नाही. त्यामुळे जर जमलं तर मेडिटेशनची मदत घ्या, तुम्हाला एकदम सकारात्मक परिणाम मिळतील. एकंदरीतच पाहता हा सप्ताह आपल्यासाठी थोडासा प्रतिकूल प्रतीत होत होत आहे, तरीही ही वेळही निघून जाणार आहे. जेवढं जमेल तेवढं तुम्ही शांत आणि संयमेने घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक संकटाचा तुम्ही सामना करा, अडचणींवर मात करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.